सर नमस्कार नमस्कार नेमकं आपल्या भावावरती बिबट्याने आज पहाटेच्या दरम्यान हल्ला केलेला आहे अगदी जीवगे हल्ला केला गंभीर जखमी केलेला आहे तर नेमका तो काय प्रकार घाला नेमकं काय झालेला आहे नमस्कार मी सागर सोमनाथ माने मेजर गाव मात्र तालुका म्हणून जिल्हा धाराशिव मी आर्मी मध्ये आहे आणि सुट्टीला आल्याच्या नंतर आ, मी शेतकरी असल्यामुळे माझ्या भावाबरोबर मी शेतीमध्ये जवारीला पाणी देण्यासाठी गेलो आणि दोघेही गे तिथं पाणी देत असताना अचानक आम्हाला साडे चार वाजून वीस मिनटांनी माझं भावाने मी दारू दिल्याच्या नंतर थोडं साईडला थंडीमुळं आडोश्याला बसलो होतो आणि त्याच्यानंतर अचानक मी भाऊ झोपलेला होता त्याच्यानंतर मग मी दारे दोन दारे मोडले आणि दुसऱ्या मोटर दुसरीही मोटर चालू असल्यामुळे तिकडे हे मी दार मोडण्यासाठी गेलो मग त्याच्यानंतर त्याच टायमामध्ये बिबट्याने येऊन माझ्या भावावरती के हल्ला केला आणि त्यांनी फर्स्ट वेळेस असा चावा घेतला त्याच्यानंतर भावाने थोडं त्याला त्याला वाटलं की जास्त गाड्याला माझ्या गड्याला पकडे म्हणून त्यांनी थोडा धीर झाला त्याच्यानंतर सेकंड वेळेस म्हणजे तसंच केलं भावाने वाटलं की मी उठल तर पण माझ्या गळ्याला चावा घेईल माझं काय खरं नाही म्हणून त्यांनी दोन वेळेस टाईम घेऊन पण तिसऱ्या वेळेस त्याला पूर्ण असे दबड्यामध्ये धरलं अशा हाताला आणि बलगडीला आणि त्याच्यानंतर त्याला असं दोन हवा असे मारले मग त्याच्यानंतर त्या मोठ्याने असा आरडला आरडाओरडा केला मी त्याच्या जवळच होतो चाळीस ते पन्नास मीटर मध्ये असल्यामुळे मला त्याचा पूर्ण आवाज ऐकू आला आणि मी तुरंत माझ्याकडे टॉर्च होते मी टॉर्च आणि त्याच्याकडे भावाकडे माझ्या आणि बिबट्याकडे खेळले तर ती त्याला खावा घेत होता म्हणजे माझी टॉर्च आणि तो पण आरडला ओरडा केला आणि मीही ज्वारामध्ये आरडाओरडा केला त्याच्यामुळे तुरंत बिबट्या त्याला सोडून उडी मारून असा दुसऱ्या शहरामध्ये गेला जवारीमध्ये गेला त्याच्यानंतर मी माझ्या भावाला असं खांद्यावरती घेऊन जसं आमच्या आर्मी मध्ये घायल जवानला असं खांद्यावरती घेतात आणि जी संकट आहे ती पार करून पुढे जातात सेफ एरियामध्ये त्याला नेलं जातात तसं माझ्या भावाला मी स्वतःचा आणि माझ्या बाबाचा प्रचार करून थोडं चारशे पाचशे मीटर मध्ये त्याला घेऊन गेलो त्याच्यानंतर मी मोबाईलमध्ये नंबर काढून जे काही फोर व्हीलर आहे गावामध्ये जे काय थोडं जागरण करतात अशा व्यक्तीला फोन करून तुरंत विसांबर तमांचे सर आणि मात्रेवडी गावचे पोलीस पाटील रामराज माने पाटील या दोघांना कॉल कॉल केला आणि ते तुरंत माझ्याकडे गाडी घेऊन आली आणि आम्ही तुरंत माझ्या भावाला आणि मी भूम सरकारी दवाखान्यामध्ये ॲडमिट केलं त्याच्यानंतर उपचारासाठी त्यांनी आम्हाला जमताळे हॉस्पिटल बार्शी इथे ज्ञानासाठी सांगितले आणि आता इथं माझ्या भावाने मी इथं ॲडमिट आहे